या ठिकाणी पहिलीच्या मुलाचं स्वागत झालेलं आहे. अगदी बघितलं त्याच्या चेहऱ्यावर अगदी आनंदी, प्रफुल्लित, उल्हासित आहेत मुलं. पाठीमागच्या वेळेला, आमच्या वेळेला वगैरे ते मारून मारून आई वडील बडवायचं, शिक्षक बडवायचं, मग शाळेला हात पाय धरून आणायचं, असं काही नाही आहे. आत्ताचे मुलं सुद्धा शाणे आहेत, चांगले आहेत, अगदी उल्हासित व्यवस्थितपणे त्यांनी आलेले आहेत आणि आनंदित आहेत. तर याप्रमाणे पालकांना सुद्धा या ठिकाणी मी असं विनंती करतो की आता आलं आणि नाव दाखल केलं एवढंच नाही आहे, तुम्ही भविष्यकाळामध्ये त्या
शिक्षक लोकांनी कार्यक्रम ठेवला, खरंच खूप छान वाटलं बघून, कारण की जे पहिलींच्या मुलांना सुरुवातीला येण्यासाठी घाबरत होते, पण आज कारवरती मिरवणूक काढून त्यांना पण खुश खूप छान पद्धतीने केलं. आणि आपल्या कार्यक्रमामध्ये आम्ही पण सहभागी झालो, बोलवल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि असेच सगळे कार्यक्रम जर केलात तर मुलं पण उत्साहाने आपल्या शाळेमध्ये उपस्थित राहतील आणि मुलांना सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी आणि सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी आणि विद्यार्थी मित्र, शाळेचा महत्त्वाचा घटक म्हणजे विद्यार्थी. शाळेचा पाया म्हणजेच विद्यार्थी, बरोबर आहे. आज पहिलीचे विद्यार्थी आजपासून त्यांच्या शिक्षणासाठी सुरुवात झाली. ते अगोदर अंगणवाडी किंवा छोट्या ह्याच्या गटामध्ये वगैरे आनंद घेऊन आता खऱ्या शिक्षणाला त्यांची सुरुवात झाली. आणि गतवर्षामध्ये आमच्या शाळेने बरंच काही चांगलं काम केलेलं आहे. एक महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये सगळ्या आमच्या शिक्षक बांधवाच्या सहकार्यानं तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक येऊन 3 लाखाचं बक्षीस आम्ही आमच्या शाळेला मिळवलं. त्याच्यानंतर प्रधानमंत्री परसबाग योजनेखाली परसबाग स्पर्धेमध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक आणि जिल्ह्यामध्ये तृतीय क्रमांक. आणि हे सगळं काम करत असताना आमचे सगळे शिक्षक बांधव आणि विद्यार्थी या सगळ्यांचं श्रेय आहे. आणि यावर्षीसुद्धा आता चालू शैक्षणिक सत्र सुरू झाल्यानंतर आमचा एक संकल्प राहील की सोलापूर जिल्ह्यामध्ये टोटल फर्स्ट डिजिटल स्कूल म्हणून आपल्या शाळेचं नाव सोलापूर जिल्ह्यामध्ये यायला पाहिजे. याच्यासाठी आजपासून आपण प्रयत्न करायचा आहे. याच्यासाठी सगळ्या शिक्षक बांधवांचं, सगळ्या ग्रामस्थांचं आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. याहीपेक्षा आपण चांगलं काम करू आणि नवीन शैक्षणिक सत्रासाठी सगळ्या शिक्षक बांधव विद्यार्थ्यांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.